हॅलो मंडळी, सकाळ सकाळी चहा खारीसोबत सुरुवात केली आहे दिवसाची. भुक्कड आमचा नवरा. ब्लॉग बनवणार आहे की आज आहे नव्याची pornima आणि नव्याच्या पौर्णिमेला आम्ही पोळ्या वगैरे करतो, मुटके, मोदक, भरपूर काही काही करतो आणि चंद्राला ओवाळतो. तर आज हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की माझ्या व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. बघा माझ्या प्रिन्सेस दिसतायत का? दिसतायत का? कार्टून बघत बसला त्या. आणि आमची आत्या आज काला टाकतीये सकाळ सकाळी. छानशी देवपूजा करून झालेली आहे माझी. आता जेवणाचं सगळं आवरणार आहे आणि नंतर पोळ्याचा घाट घालायला सुरुवात करणार आहे. पण खरंच सांगू, देवपूजा केल्यानंतर मला आता जास्त उत्साह भरलाय. असं काही करायचं म्हटलं की मला खूपच उत्साह असतो ऑलरेडी, पण देवपूजा केल्यानंतर जरा अजून थोडा जास्त झालाय. संध्याकाळच्या असणार आहे, त्यामुळे आता वांग्याची आमटी, भात आणि मस्त तांदळीची भाजी भरपूर सारी करणार आहे मी. जेवण तर केलंच पाहिजे ना. आता कुठे पोळ्याची डाळ शिजते तोपर्यंत मस्तपैकी जेवून घेतो. कुकरला लावलेली आहे, खाऊन घेतलं पाहिजे पहिलं, नाही का? साडी वगैरे नेसून मी तयार झालेली आहे. माझ्या क्यूट क्यूट पिल्ली पण तयार झालेली आहे. देवपूजा वगैरे झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते मी काय करणार आहे ते. आमच्या नवऱ्यांनी दिवे पण पेटवलेत. कसं वाटतंय? आता याने आम्ही चंद्राला ओवाळू. देव बाप्पा, जिजा पाया पडा, पाया पडा, चला. देव बाप्पा,
रानू दिव्याला हात लाव बाबा, असा असा दिव्याला लाव, त्या दिव्याला लाव.
देव बाप्पा. आता सूर्य चंद्राचा आम्ही आता औक्षण करणार आहे आणि ओवाळणार आहे या दिव्याने. हा देव बाप्पा, हात जोडा, हात जोडा, हात जोडा, हात जोडा रानू, हात जोडा, हात जोडा देव बाप्पा. असं केलं जास्त हात लावा, चला
चला
हे घ्या.
वर उठा. किती हात झालं तर बघा. हात मोठ पाहिजे.
ओ
ए, ए, ए. मागं सर.
ए हा उठ मागे करते.
एक हात लाव.
हात लाव बाळा, हात लावा, हात लाव
हात लावा याला.
त्यो हात.
रानू, हात लाव, लाव इथं हात लाव.
हात लावा.
हा हाय खाऊ नाही, हा होईल तिथं तुला. काळूबाईच्या नावानं चांग भलं, वाघजाईच्या नावानं चांग भलं, घोडालीच्या नावानं चांग भलं, ज्योतिबाच्या नावानं
चांगलं. काय?
पाया पडा, चला पाया पडा.
पाया पडा अगोदर.
खाली जाऊन बसल्या मॅडम. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. खूप छान झाला आजचा कार्यक्रम, मला तरी खूप आवडला. तुम्हालाही आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन सुरुवात आहे माझी, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करावा हीच इच्छा आहे. ठीक आहे मंडळी, बाय.